प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत राहा चांगली अपडेट मी तानाजी पाटील काल पेंडोरे म्हणून खंडेरादूर येथे आमचे कार्यकर्ते विश्वी दुर्गुर यांच्या घरी मतदार याद्या व पोलिंग एजंट फॉर्म देण्यासाठी घरी गेलो असता व परिसरातील महेशभोरी समर्थकांनी बाहेरून गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला मी घराबाहेर येऊन त्यांना सांगितलं की मी मतदार याद्या व कुणी प्रतिनिधी एजंट फॉर्म देण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी त्या समर्थकाने थोडी जरा आरावाची भाषा वापरली त्याचबरोबर या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला मी या घटनेचा जाहीर निषेध करतो ही लोकशाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये जो लोकशाहीचा अधिकार दिलेला आहे त्याचा घडा काम या समर्थकाने केलेलं आहे मी पुन्हा एकदा त्यांचा झेर निषेध करतो आणि मतदारांनी या ठिकाणी न घाबरता जी काही गुंडीशा आहे दहशती माजवण्याचा जो प्रयत्न आहे तो मोहून काढण्यासाठी मतदार राजाने मी पुन्हा एकदा मतदारसंघातील सर्वच मतदार राजाला आव्हानित करतो की आपण मोठ्या ताकदीनं बाहेर पडावं व ही जी काही दहशत माजवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे त्याचा बिमोड करण्यासाठी ताकदीनं बाहेर पडून मतदान करावं व ही झंडशाही गुंडशाही दहशत मोडून काढावी हीच या ठिकाणी मी मतदारांना आव्हानित करतो विनंती करतो